Jammu काश्मीरचे LG Manoj Sinha यांनी थोड्या वेळापूर्वी या अपघातामध्ये घायल झालेल्या लोकांना भेटून त्यांची विचारपूस केली. या हल्ल्यामध्ये राजस्थान आणि उत्तर प्रदेश यांचे बस ड्रायव्हर व कंडक्टर यांना आपला जीव गमवावा लागला आहे. होय, तुम्ही ऐकताय ही बातमी खरी आहे. नमस्कार, मी श्रेयस पाटील, तुम्ही पाहताय बोलका पोपट. थोड्या वेळापूर्वी जम्मू काश्मीरमध्ये वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या एका प्रवाशांच्या बसवर आतंकवाद्यांनी भयाड असा हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये तब्बल 42 प्रवाशांचा समावेश होता. त्यापैकी 9 जणांना आपला जीव गमवावा लागला असून तब्बल 33 जण जखमी असल्याचे सांगितले जात आहे. जे लोक या हल्ल्यामध्ये सामील आहेत त्यांचा पोलीस व आर्मी या दोघांकडूनही शोध सुरू आहे. तसेच मनोज सिन्हा यांनी या हल्ल्यामध्ये असलेल्या दहशतवाद्यांचा खात्मा केला जाईल असा स्पष्ट संदेश सुद्धा दिला आहे. 10 लाख रुपये मदतीची घोषणा तिथल्या सरकारने केली आहे. हा नेमका हल्ला कोणत्या कारणासाठी झाला, दहशतवाद्यांना मदत कोणी केली, दहशतवाद्यांचा प्रवेश कुठून झाला, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे अद्यापही अस्पष्ट आहे. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभा इलेक्शनसाठी यावेळी भरपूर प्रतिसाद मिळाला. तसेच 2019च्या तुलनेत मतदानाची टक्केवारी सुद्धा जास्त झाली आहे. तेथील सुधारणा भरपूर प्रमाणात वाढल्या आहेत. तेथील झपाट्याने होत असलेली सुधारणा, हटवलेला 370 कलम, महत्वाचं म्हणजे लोकसभा इलेक्शन आणि ही सर्व कारणे तर यामागे नसतील का, याचा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. याची नेमके खरे कारण लवकरच स्पष्ट होईल. अशा अनेक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आमच्या बोलका पोपट या चॅनेलला आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका.